तुम्हाला देखील बँकेकडून कर्ज घ्यायचे आहे का? तर ही बातमी तुमच्यासाठी. रिझर्व्ह बँकेने घेतलेला हा निर्णय तुमच्यासाठी आनंदाची बाब आहे. रिझर्व्ह बँकेने रेपो रेटमध्ये 0.25 टक्क्यांची कपात केली आहे. यामुळे गृहकर्ज, वाहन कर्ज, शैक्षणिक कर्ज आणि इतर सर्व प्रकारच्या कर्जांवर व्याजदर कमी होणार आहे. तसेच सध्या सुरू असलेल्या कर्जांच्या EMI मध्येही कपात होईल, ज्यामुळे कर्जदारांना मोठा दिलासा मिळणार आहे. मध्यमवर्गीयांना इन्कम टॅक्समध्ये दिलासा दिल्यानंतर RBIने आता कर्जदारांना स्वस्त कर्जाची भेट दिली आहे. रेपो दरातील 0.25% कपातीमुळे आता हा दर 6.50 टक्क्यांवरून 6.25 टक्क्यांवर आला आहे. याआधी जून 2023 मध्ये रिझर्व्ह बँकेने रेपो दर 6.5 टक्क्यांवर वाढवला होता, परंतु त्यानंतर रेपो दरात कोणताही बदल केला गेला नाही. मात्र 5 फेब्रुवारीला सुरू झालेल्या 3 दिवसीय चलनविषयक धोरण समितीच्या MPC बैठकीत या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. रिझर्व्ह बँकेचे नवे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक पार पडली. संजय मल्होत्रा हे RBIचे 26वे गव्हर्नर आहेत आणि 11 डिसेंबर 2024 रोजी पदभार स्वीकारल्यानंतर ही त्यांची पहिलीच MPC बैठक होती. RBIचे गव्हर्नर संजय मल्होत्रा यांनी यावेळी सांगितले की भारतीय अर्थव्यवस्था मजबूत आहे आणि देशाला भविष्यातील आव्हानांचा सामना करण्यासाठी RBI सज्ज आहे. जागतिक घडामोडींचा भारतावर काहीसा परिणाम होऊ शकतो, पण भारतीय रुपया आणि भारतीय अर्थव्यवस्था यांची परिस्थिती स्थिर आहे. आर्थिक दृष्टीने जागतिक आर्थिक घडामोडी आणि भारतीय अर्थव्यवस्थेच्या स्थिरतेच्या पार्श्वभूमीवर रिझर्व्ह बँकेने कर्ज स्वस्तीसाठी हा निर्णय घेतला आहे. यामुळे कर्जदारांना विशेषतः गृहकर्ज, वाहन कर्ज, शैक्षणिक कर्ज आणि व्यक्तिगत कर्जांच्या EMI मध्ये घट होईल. तसेच आगामी काळात अर्थव्यवस्थेला गती मिळण्यासाठी अधिक पैसा बाजारात येऊ शकतो आणि गुंतवणूक वाढू शकते असा अंदाज व्यक्त केला जात आहे. दरम्यान संजय मल्होत्रा यांनी भारतीय GDPच्या दृष्टीने सकारात्मक अंदाज देखील व्यक्त केला आहे. 2025च्या पहिल्या तिमाहीत GDP दर 6.60%, दुसऱ्या तिमाहीत 7%, तिसऱ्या तिमाहीत 6.5% आणि चौथ्या तिमाहीत 6.5% राहण्याची शक्यता आहे. रिझर्व्ह बँकेच्या पतधोरणातील बदलामुळे मोठ्या प्रमाणात लोकांची आर्थिक परिस्थिती सुधारू शकते. याआधी 2020 मध्ये कोविड-19 महामारीच्या काळात रिझर्व्ह बँकेने 0.40 टक्क्यांनी रेपो दर कमी केला होता. त्यानंतर यंदाच्या बैठकीमध्ये 0.25 टक्क्यांनी ही कपात भारतीय अर्थव्यवस्थेसाठी एक सकारात्मक संकेत मानली जात आहे. तसेच आगामी काळात महागाई आणि आर्थिक विकासाचे संतुलन राखण्यासाठी RBI तयार आहे. एकूणच RBIच्या रेपो दरात केलेली कपात ही भारतीय कर्जदारांसाठी एक मोठी घोषणा ठरली आहे.